मागील महिन्यात संगमनेर तालुक्यातील मिरपूर लोहारे येथील एका शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या हल्ल्यात अनिल आहेर हे गंभीर जखमी झाल्याने त्यांच्यावर संगमनेरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. या प्रकरणी संगमनेर पोलीस ठाण्यात संशयित दीपक पोकळे व त्याच्या काही साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र सदर प्रकरणी गुन्हा दाखल होऊन देखील दीपक पोकळे हा पोलिसांना सापडत नसल्याने ग्रामस्थांच्या वतीने मिरपूर लोहारे येथे या दहशती प्रवृत्तीचा निषेध करून पोलीस प्रशासन दीपक पोकळे अटक करण्यास समर्थ ठरल्याने ग्रामस्थांनी निषेध सभा घेत नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर संशयित आरोपी दीपक पोकळे यांनी संगमनेर न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज केला असता घटनेचे गांभीर्य पाहून संगमनेर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाने काल दीपक पोकळे याचा अटकपूर्व जामीन फेटाळलाय. संशयित दीपक पोकळे याचा अटकपूर्व जामीन फेटाळल्याने मिरपूर लोहारे ग्रामस्थांनी संगमनेर न्यायालयाने दिलेल्या निर्णयाबाबत समाधान व्यक्त केलंय.
मिरपूर लोहारे या गावामध्ये सराईत गुन्हेगार दीपक पोकळे याने बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमचे मोठे बंधू अनिल आहेर गावात दूध घालून घरी जात असताना जो धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला, त्यामध्ये आमचे बंधू गंभीर जखमी झाले. त्याचबरोबर त्या ठिकाणी इतरही शे दोनशे लोक बघत होते, बाग्याची भूमिका घेत होते. त्या त्याच वेळेस इतर काही लोकांना, गावातील अनोळखी लोकांनाही त्या दीपक पोकळे नावाच्या सराईत गुंडाने अतिशय बेदम मारहाण केली, प्राणघातक हल्ला झाला. परंतु कोणाचंही असे म्हणजे कोणी हिंमत केली नाही की त्याला विरोध करावा म्हणून. तर त्याच्यानंतर आम्ही गावामध्ये निषेध सभेचं आयोजन केलं. तर आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधी असो किंवा पुढारी असो किंवा आमचे आजी माजी जे कोणी नगरसेवक असो किंवा जे नेते मंडळ असो त्यांनाही आम्ही आव्हान केलं होतं. परंतु ज्यांना शक्य असेल ते आले, कोणाला शक्य नसेल ते आले नसेल, कदाचित कुठलं दडपण असेल त्यांच्यावर ते सांगता येत नाही. परंतु जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे ॲडव्होकेट सुरेश आव्हाड साहेब यांनी त्या ठिकाणी येऊन सर्व जनतेला आव्हान केलं, चांगल्या पद्धतीने त्यांचं पाठबळ दिलं आणि विश्वासराव मुर्तडक असो किंवा दीपक भाडंगे असो आदी मान्यवर तिथे येऊन चंदूभाऊ करपे वगैरे यांनी पण सर्व सर्व जनतेला चांगल्या पद्धतीने संबोधन केलं आणि त्या गोष्टीचा समोरच्या त्या गुंडावर पण त्या पद्धतीचा इम्पॅक्ट झाला की आज आहेर कुटुंब हे एकटं नसून आज सगळा परिवार किंवा सगळी जनता त्यांच्या सोबत आहे हे त्या ठिकाणी दाखवलं गेलं आणि त्या गोष्टीचा त्याचा परिणाम दिसतोय आज. आज माझं असं सांगणं आहे की अ, असे दीपक पोकळे सारख्या ज्या राक्षस वृत्ती आहे या समाजातून अ, न समूळ नष्ट व्हाव्यात किंवा लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींनी सुद्धा या गोष्टीकडे अ, लक्ष देऊन अ, त्यांना पाठबळ न देता त्यांचा समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न करावा. सराईत गुन्हेगार दीपक पोकळे याने अ, संगमनेर कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. अ, त्याला अपोज करताना अ, आपले जे स सरकारी वकील माननीय गवते साहेब आणि त्यांचे सहाय्यक वकील म्हणून ॲडव्होकेट सुरेश आव्हाड साहेब यांनी अ, त्या गोष्टीचं अ, पूर्णतः समर्थन करून तो ज- अ, जामीन रिजेक्ट केला, करायला भाग पाडलं. गुन्हेगार दीपक पोकळे याने अ, संगमनेर कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. अ, तर त्या विरोधामध्ये आमचे सरकारी वकील माननीय गवते साहेब आणि अ, सहाय्यक वकील आमच्यातर्फे माननीय ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी अ, संपूर्णतः अ, प्रयत्न करून तो जामीन रद्द क- केला. यासाठी आम्ही त्यांचे ऋणी आहोत. आणि आता इथून पुढची जी भूमिका आहे, पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर आणि तत्परतेने त्या गुंडाला अटक करावी आणि कठोर शासन करावे ही आमची अ, पोलीस प्रशासनाला विनंती राहील. अन्यथा अ, पुढील काही दिवसामध्ये अ, ह्या गोष्टीला आम्ही अ, चांगल्या पद्धतीने अ, आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करू.
आज एकीकडे आपण जर बघितलं असेल तर संपूर्ण राज्यभर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. असं असताना ह्या सरकारवर मोठ्या प्रमाणात जो विश्वास होता हा कमी झालेला दिसतोय. परंतु एक पॉझिटिव्हली गोष्ट अशी आहे की जर दुसरीकडे आपण बघितलं तर न्यायपालिकेवरील विश्वास काहीसा आणखी प्रबळ होताना दिसतोय. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर मिरपूर लोहारे येथे दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनिल गणपत आहेर ह्या इसमावर जो एक प्राणघातक हल्ला झाला, ज्याच्यामध्ये त्याला गंभीर स्वरूपाची इजा पोहोचवण्यात आली, त्याच्यामध्ये जो सराईत गुन्हेगार होता दीपक पोकळे याला याची गावामध्ये फार मोठ्या प्रमाणात दहशत होती. त्या दहशतीपोटी कोणी त्यांच्या विरोधात फिर्याद द्यायला धजावत नव्हतं किंवा पुढे जाऊन त्यांच्या विरोधात साक्ष द्यायला कोणी जात नसायचं. त्यांनी अनेक प्रकारच्या धमक्या त्या गावकऱ्यांना दिल्या होत्या की येणाऱ्या काही काळामध्ये तुमचे उत्सव असतील, तुमचे लग्न असतील, कसे पार पडतील हे आम्ही बघू. आणि त्यांच्या विरोधात कुणीही तोंड काढून आवाज उठवायला तयार नव्हतं. मात्र या आहेर कुटुंबियांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी आज कुठल्याही भयाला बळी न पडताच शासनाकडे गेले, पोलीस त्याच्यावर पोलिसांकडे जाऊन फिर्याद नोंदविण्यात आली आणि एक मोठ्या प्रमाणात तिथे लोकांच्या गावकऱ्यांवर असणारं भय कमी करण्यासाठी तिथे एक निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आणि तिथे एक निषेध सभा आयोजित करण्यात आली. त्या गावामधील अनेक लोकांवर जी भीती होती ते भीतीचं सावट काहीसं कमी झालेलं आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर आम्ही पोलिसांशी त्यावेळेस देखील त्यांना पोलीस यंत्रणेला सांगितलं होतं की या संबंधित आरोपीला लवकरात लवकर अटक करा. हा सराईत गुन्हेगार आपण जर बघितलं असेल तर त्याच्यावर Rahata police station, Shirdi police station, त्याच पद्धतीने धुळ्यासारख्या पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत, ज्याच्यामध्ये तीनशे दोन असतील, तीनशे सत्त्याण्णव, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे सात सारखे किंवा मोका अंतर्गत देखील त्याच्यावर कारवाई काही यापूर्वी झालेली आहे.
त्यामुळे आता तरी संगमनेर पोलिसांनी सर्वसामान्य नागरिकात दहशत निर्माण करणाऱ्या सराईत गुन्हेगार दीपक पोकळे यास ताब्यात घ्यावे अशी मागणी लोहारे मिरपूर ग्रामस्थांनी केली आहे. Bureau report, Navtej Maharashtra, Sangamner.